shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. पावसाळ्यात डासांची उत्पत्ती मोठ्या प्रमाणावर होत असते, त्यामुळे हिवताप, डेंग्यू, चिकनगुनिया आजार पसरण्याची शक्यता आहे. हे आजार पसरू नये यासाठी नागरिकांनी आपल्या रहिवासी परिसरात काय काळजी घ्यावी याबाबत महापालिकेने व्यापक स्वरूपात जनजागृती अभियान हाती घेतले आहे. आपल्या घराच्या परिसरात डासांच्या उत्पत्तीची ठिकाणे शोधून ती नष्ट करणे गरजेचे आहे. महापालिकेमार्फत कंटेनर सर्वे, तपासणी, धूर फवारणी, कीटकनाशक फवारणीचे काम सुरू आहे. तरी देखील नागरिकांच्या सहभागातून दर रविवारी सकाळी 9 ते 10 या वेळेत जनजागृती मोहीम राबवण्यात येणार आहे. आपल्या घराच्या परिसरात अस्वच्छता व डासांची उत्पत्ती होणार नाही याची काळजी स्वतः घ्यावी व इतरांनाही सांगावे असे आवाहन आयुक्त डांगे यांनी केले आहे. जिल्हा परिषदेने अनेक धडधाकट शिक्षकांना बोगस व खोटे दिव्यांग प्रमाणपत्र दिले आहे. ती सर्व प्रमाणपत्रे रद्द करावी, अन्यथा 9 ऑगस्टपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर साखळी उपोषण करण्याचा इशारा सामाजिक संस्थांनी दिला आहे. जिल्ह्यात बनावट दिव्यांग प्रमाणपत्रे वाटप झाल्याच्या अनेक तक्रारी आहे. यामध्ये अनेक शिक्षकांचाही समावेश आहे. प्रशिक्षणार्थी IAS पूजा खेडकर यांनाही दिव्यांग असल्याचे प्रमाणपत्र वितरित करण्यात आले आहे. ही सर्व प्रमाणपत्रे रद्द करावी अशी मागणी सामाजिक संस्थांनी गुरुवारी जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे केली आहे. निवेदन दिल्यानंतर संस्थांच्या कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनेही केली होती. विडी कामगारांच्या विविध मागण्यांसाठी लाल बावटा व इंटक विडी कामगार युनियनच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली. या आंदोलनात शहरातील विडी कामगार महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. विडी कामगारांच्या प्रश्नांवर यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. महागाईच्या काळात विडी कामगारांना जीवन जगणे अवघड झाले आहे. त्यांच्या मुलांच्या शिक्षणाचा खर्च, आरोग्याचे प्रश्न गंभीर असताना शासन त्यांच्याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप संघटनेच्या वतीने करण्यात आला आहे. बांधकाम परवानगीसाठी 8 लाखाची लाच मागितल्याप्रकरणी दाखल गुन्ह्यात नगर जिल्हा न्यायालयाने अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळल्यावर आता तत्कालीन मनपा आयुक्त पंकज जावळे यांनी उच्च न्यायालयात धाव घेतली आहे. त्यांच्या अटकपूर्व जामिनावर उच्च न्यायालयात 31 जुलैला सुनावणी होणार आहे. दरम्यान त्यांचे स्वीय सहाय्यक श्रीधर देशपांडे यांनी अटकपूर्व जामिनासाठी नगर न्यायालयात अर्ज दाखल केला आहे. ऐतिहासिक नगर शहराचा खुंटलेला विकास, शहरातून रोजगारासाठी होणारे स्थलांतर, विकास कामांच्या निधीचा चुकीच्या पद्धतीने होणारा विनियोग, कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती, राजकारणाचे वाढते गुन्हेगारीकरण, प्रशासनाची विकासाबाबत असलेली अनास्था अशा सर्व विषयांवर प्रत्यक्ष कृती करण्यासाठी नगरमधील विविध क्षेत्रांतील मान्यवरांनी एकत्र येत अराजकीय दबाव गट स्थापन केली आहे.
माजी कुलगुरू डॉक्टर सर्जेराव निमसे यांच्या संकल्पनेतून साकारत असलेल्या या फोरमची पहिली बैठक हॉटेल सुवर्णम प्राईड येथे आषाढी एकादशीला झाली. या बैठकीत विविध क्षेत्रातील तज्ज्ञांचा समावेश असलेल्या समित्या स्थापन करून त्यांच्यामार्फत नगर शहर विकासाची ब्लू प्रिंट तयार करणे तसेच चुकीच्या गोष्टींसाठी प्रशासनाला एकत्रितरित्या जाब विचारण्याचा निर्धार करण्यात आला. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.